तुमचं Archana Shinde recipes channel मध्ये मनपूर्वक स्वागत. आज मी बनवणार आहे चिकन शेजवान लॉलीपॉप. तर तुम्ही माझा व्हिडिओ एंड पर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीजला सुरुवात करूया. प्रथम इथे अर्धा किलो लेगचं चिकन लॉलीपॉप घेतलेले आहे. स्वच्छ असे धुवून मीठ आणि लिंबू याने स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत. आता इथे सोया सॉस लागणार आहे आपल्याला, शेजवान चटणी, red chilli sauce, green chilli sauce, vinegar, लाल मिरची पावडर, ब्लॅक पेपर, एक अंड लागणार आहे. कांदीच्या पात जी घेतलेली आहे त्याचा कांदा थोडा घेतलेला आहे, कांद्याची पात सजावटीसाठी, आणि इथे अद्रक थोडा आहे आणि लसूण आणि अद्रक, कॉर्नफ्लोअर 2 चमच लागणार आहे आणि आपल्याला मैदा आणि इथे अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण मॅरिनेट करून घेऊया चिकनला. मीठ आणि अद्रक लसूण टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. एक अंड लागणार आहे आपल्याला. शेजवान चटणी थोडी टाकणार आहे मी याच्यामध्ये, सोया सॉस थोडा, लाल मिरची powder, vinegar, black pepper, chilli sauce थोडा टाकलेला आहे, रेड चिली सॉस थोडा. हे मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लोअरचे मी 2 चमच टाकलेले आहेत. आपण आता मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर कलर हवा असेल तर तुम्ही कलर पण टाकू शकता, पण मी टाकलेला नाहीये इथे. आता आपल्याला हे 15 ते 20 मिनिटांसाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. मग आपल्याला लॉलीपॉप तळून घ्यायचे ते. तेल टाकून घेऊया लॉलीपॉप तळण्यासाठी. असं आपलं चिकन मॅरिनेट झालेलं आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे आपलं. तर आपण आता एक एक पीस फोडून घेऊया त्याच्यामध्ये. आणि शक्यतो असे उभे सोडा, म्हणजे एकाला एक चिपकणार नाहीत. तिला फास्ट गॅसवरती तेल गरम करेपर्यंत आपल्याला लॉलीपॉप हे करायचे. नंतर मीडियम वरती मस्त असे आतपर्यंत शिजण्यासाठी मीडियम वरती आपल्याला तळून घ्यायचे लॉलीपॉप.
साईडनं आपलं थोडंसं भाजलेलं आहे, तर आता आपण पलटी मारून घेऊया. आणि शक्यतो कमी गॅसवरतीच आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे आतपर्यंत, नाहीतर चिकन कच्चं राहण्याची शक्यता असते म्हणून. असे आपले लॉलीपॉप तळून झालेले आहेत क्रिस्पी असे. तर आता आपण काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घेऊया आता आपण. मस्त असे आपले लॉलीपॉप तळून झालेले आहेत. तर आता आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. कढई तापाई ठेवलेली, त्याच्यातलं आपण तेल घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला इथे शक्यतो फास्ट गॅसवरती करायचंय आपल्याला. केलेला अद्रक लसूण टाकून घ्यायचा आहे. मिरची, पातीचा कांदा, शिमला मिरची, मस्त असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर शिमला मिरची लाल पिवळी नसेल तर तुम्ही ग्रीन सुद्धा यूज करू शकता. माझ्याकडे होती म्हणून मी टाकलेली आहे. आता आपल्याला थोडासा हे द्यायचा आहे, स्मोक द्यायचा आहे आपल्याला याला. मस्त असा स्मोक थोडा दिला की टेस्ट मध्ये फरक होतो, एक नंबर टेस्ट लागते स्मोकमुळे. थोडस मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये, सॉस मध्ये पण मीठ असतं. आता आपण सोया सॉस, शेजवान चटणी, red chilli sauce, green chilli sauce, vinegar, black pepper थोडंसं टाकलेला करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लोअर मध्ये 1 चमच कॉर्नफ्लोअर मध्ये मी पाणी ऍड केलेलं ते टाकून घेणार आहे थोडंसं.
त्याला चिकनचे पीस टाकून घ्यायचे आहेत आणि मस्त असं आपण मिक्स करून घेऊया याला. आता 2च मिनिटांमध्ये रेसिपी रेडी होईल. कांद्याची पात थोडी टाकलेली आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण ही काढून घेऊया. आपले चिकन शेजवान लॉलीपॉप रेडी झाले. इथे आपले चिकन शेजवान लॉलीपॉप रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.